मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. खरीप हंगाम 2023-24 मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये अर्थसहाय्य देण्याची घोषणा केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी ई पीक पाहणीची अट सुद्धा रद्द केलेली आहे आणि त्यांनी ज्यांच्या सातबाऱ्यावरती कापूस आणि सोयाबीन याची नोंद आहे त्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपये असे अर्थसहाय्य जाहीर केलेले आहे.
5,000 रुपये.
5,000 रुपये हेक्टरी
5,000 रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि 2 हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवू. 7 बाऱ्यावर ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय.